माझी रहस्यमय प्रेम कहाणी भाग 2. लेखिका सोनाली लिखितकर. आणि नकळत माझे पाय त्या घराच्या दिशेला वळले. खरे तर ती विरुद्ध दिशा होती, पण माझी उत्सुकता मला चैन पडू देईना. एक वळण घेऊन मी चालू लागले आणि तेच घर मला पुन्हा दिसू लागलं. तीच बोगनवेलीची झुडपं, तेच बंद फाटक. मी त्या फाटकापाशी जाऊन चाहूल घेतली. आतून काहीच आवाज नव्हता. संध्याकाळ कलू लागली होती. संध्याकाळच्या वेळेस जाणवणारी किंचितशी उदास छाया त्या भागावर सुद्धा पडली होती. मी फाटकाच्या फटीतून काही दिसतंय का ते पाहू लागले, पण नीटसं काहीच दिसत नव्हतं. 2-4 मिनटं मी तिथं घुटमळले. आत कोणी आहे का असं विचारावंसं वाटत होतं, पण मी तिथं का आले आहे याचं कारण मी काय सांगणार होते. त्यामुळे शेवटी फाटक वाजवून हाक मारण्याचा प्रयत्न करायचा नाही असं मी ठरवलं आणि कंटाळून शेवटी मी पुन्हा उलट दिशेला वळले. 15-20 पावले चालले असेल, मी पुन्हा घराकडे वळून पाहिले आणि अचानक तो तरुण मला घराच्या गच्चीवर दिसला. मला खूप आनंद झाला. मी त्याच्याकडे जाऊन वळून काही बोलणार तोच तो पुन्हा झटकन आत निघून पण गेला. त्यानं मला पाहिलं तरी होतं की नाही कोण जाणं. क्षणात मला झालेला आनंद उदासीनतेत बदलला. जड पावलांनी भाजी घेऊन मी घरी परतले. त्या दिवसापासून जणू काही मला त्या घराकडे काही ना काही निमित्त करून जाण्याचा छंदच लागला. जाताना मी उत्साहानं आवरून नीट वेणीफणी करून जात असे, पण तो न दिसल्यामुळे खिन्न होऊन परत येत असे. असे 3-4 दिवस गेले. मी आपली रोज एकदा तरी त्या घराकडे चक्कर मारायचेच. आणि एक दिवस अशीच भाजी घेऊन येताना वाटेत एक ओळखीच्या काकू भेटल्या. त्यांच्याशी बोलता बोलता 15-20 मिनटं गेली. हातातल्या पिशव्या सावरत गप्पा मारत मी उभी होते. बराच अंधार पडला होता. मग मात्र मी गप्पा आवरत्या घेतल्या आणि घराकडे निघाले. आणि वळणावर येतानाच पुन्हा एकदा त्या घराचा आणि त्या तरुणाचा विचार मनात आला. मी जणू काही त्या घराकडे ओढली गेल्यासारखी पाय तिकडे वळवले. आज तर बाहेरून देखील खूप अंधार दिसत होता. मी पुन्हा एकदा त्या बंद फाटकापाशी गेले आणि काय आश्चर्य, अचानक ते फाटक कोणीतरी उघडलं. मी दचकून 2 पावले मागेच सरकले. पाहते तर काय, तो परवाचाच तरुण होता. मला पटकन काय बोलावं ते सुचेच ना. तेवढ्यात तोच तरुण म्हणाला, काय सुनेत्रा, कशी आहेस? मला तर बाई आश्चर्यच वाटलं. त्यानं तर माझं नाव देखील लक्षात ठेवलं होतं.
मी हसले आणि म्हणाले, मी ठीक आहे तशी, म्हणजे तशी छानच आहे. पण तुम्ही त्या दिवशी तर आपलं जास्त बोलणंच झालं नाही. मला तर तुमचं नावसुद्धा माहिती नाही. अहो, नावात काय आहे? तो हसून म्हणाला. तरी पण मी तुम्हाला काय म्हणून हाक मारू? मी अगदी गंभीरपणे विचारलं. मग तो म्हणाला, माझं नाव मल्हार आहे. छान आहे तुमचं नाव. जरासं लाजतच मी त्याच्याकडे पाहिलं. पण तुम्ही इकडे कुणीकडे? त्यांना असं विचारल्यावर मी जराशी चाचरलेच. मी आपली काहीतरी उडवाउडवीची उत्तरं देऊन वेळ मारून दिली आणि त्याला पुन्हा विचारलं, मी बऱ्याच वेळची भाजी हातात घेऊन उभी आहे, मला तहान लागली आहे. <laughs> तुम्ही इतक्या लांबवर काय फक्त पाणी प्यायलाच येता का हो? मी पण हसले. म्हणाले, तसं नाही, कदाचित इकडं आले की मला तहान लागत असावी. मग आम्ही दोघंही हसायला लागलो. तो म्हणाला, चला आत, मी आणतो पाणी. मग आत जाऊन तो पाणी घेऊन आला. घरात अंधारच दिसत होता. आत जाऊन तो पाणी घेऊन आला तरी घरातले दिवे त्यानं लावले नव्हते. मी त्याला म्हणाले सुद्धा, इतक्या अंधारातून येताना कुठंतरी अडखळून पडलात म्हणजे, लाईट का नाही लावले? तर म्हणाला, काय करणार, गेल्या काही दिवसापासून काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, वायरिंग बदलावी लागेल पूर्ण असे म्हणतात, म्हणून अंधारातच बसतो, जरुरी पुरते कंदील मेणबत्ती काहीतरी लावतो. मग मी तिथेच बागेपाशी एक छोटासा कट्टा होता, त्यावर विसावले आणि पाणी प्याले. त्या पाण्याला देखील एक सुंदर चव होती. कदाचित त्याच्या हातातून घेऊन ते पाणी पिताना मला छान वाटत होतं. मी ग्लास देताना त्याच्या हाताचा ओझरता स्पर्श मला झाला. माझ्या अंगावर शहारा आला. त्यानंही हसून माझ्याकडे पाहिलं. मी निघते आता, असं म्हणून मी निघाले. खरं तर त्याचे आई वडील कुठे आहेत, बहीण भाऊ कुठे आहेत, सर्व काही मला विचारावं वाटत होतं. पण जेमतेम एखाद्या भेटीत असं एकदम विचारणं मला संयुक्तिक वाटेना. पुन्हा एकदा पिशव्या उचलल्या आणि मी घरी आले. मगाशी जड वाटणारं ते ओझं आता मला अगदी हलकं वाटू लागलं होतं. कदाचित त्याच्या भेटीचा तो परिणाम असावा. रात्री कसेबसे चार घास खाऊन मी आडवी झाले. खरं तर माझं खाण्यापिण्यातून, कोणाशी बोलण्यातून लक्षच उडालं होतं. त्यातून माझं वयसुद्धा तारुण्यसुलभ भावनांमध्ये वाहून जाण्याचंच तर होतं ना. मी खिडकीशी झोपले होते. रात्रीचं चांदणं पसरलं होतं. चंद्राचा प्रकाश खिडकीच्या गजांमधून आत येत होता.
बागेत असणाऱ्या मोगऱ्याचा वास मधूनच एखाद्या वाऱ्याच्या झुळकेबरोबर पसरत होता. मला झोप लागत नव्हती. उगीचच या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर असं चाललं होतं. 2 तास तरी झाले असतील मी जागीच होते. रात्रीचा 1 वाजला जवळजवळ. शेवटी मी उठले, 2 घोट पाणी प्याले आणि हळूच घराचा दरवाजा उघडून अंगणात येऊन बसले. बाहेर मस्त गारवा होता, अगदी सुखद. दिवसा जाणवणारा उष्मा कुठल्या कुठं पळून गेला होता आणि त्याची जागा मोहक अशा गारव्यानं घेतली होती. मी अंगणात असलेल्या एका दगडावर जाऊन बसले. 5-10 मिनटं मी तशीच बसले होते. माझ्या मनातून मल्हारचा विषय जातच नव्हता. आणि अचानक थंडगार वाऱ्याचा एक झोत यावा तसा वारा आला. मी उभी राहिले. माझे उगाचच रस्त्याकडे लक्ष गेले. रस्ता अगदी सुनसान होता. आणि मग अचानक एकदम मला भीतीच वाटू लागली. रात्रीचे 1:30-2 वाजायला आलेत आणि अशा वेळी या जराशा गावाबाहेरच्या ठिकाणी आपण एकटो बसलेलो आहोत. मग मात्र मी उठले आणि घराकडे वळले. तेवढ्यात मला आमच्या घरावरून कोणीतरी चालत जात आहे असं दिसलं. मी घाबरून घरातच पळणार होते, पण ती व्यक्ती माझ्या मामाच्या घराच्या फाटकाबाहेरच थांबली. मी घामानं निथळू लागले. माझे पाय जसे एकाच जागी थिजल्यासारखे झाले. पण फक्त 2 क्षण, आणि दुसऱ्याच क्षणी ती थांबलेली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मल्हार आहे असं मला दिसलं. मला भयंकर आश्चर्य वाटलं आणि तितकाच आनंदही झाला. मी पळतच फाटकापाशी गेले आणि आश्चर्यानं त्याला म्हणले, मल्हार, तू आत्ता यावेळी इथं? क्षमा करा, म्हणजे तुम्ही इथं? अगं तू म्हण ना, छान वाटतं ऐकायला. मी ना, मला झोप येत नव्हती म्हणून रात्री एक चक्कर मारायला बाहेर पडलो होतो, मल्हार म्हणाला. बापरे, शूरच आहेस, इतक्या रात्री एकटा फिरतोस? मी कौतुकानं म्हणाले. त्यात काय, मला कोण काय करणार आहे? म्हणजे तसं नाही रे, पण कुठं चोर भूतं बीतं काही आली म्हणजे? <laughs> सुनेत्रा, तू म्हणजे ना, आता माझ्याजवळ आहे काय लुबाडायला? मी कपड्यांशिवाय अजून काही घातलेलं नाही आहे. आणि भूतं ती कशाला त्रास देतील मला? मी काय केलं आहे त्यांचं वाकडं? तू येतेस का फिरायला माझ्याबरोबर? मल्हारनं विचारलं. यावंसं तर वाटतंय मला, पण मामाला कळलं म्हणजे तो रागवेल, इतक्या रात्री कुठे फिरायला गेलीस म्हणून. मी म्हणलो. अगं जरा 10 मिनटं चक्कर मारू आणि लगेच जा तू परत.
बरं. त्याच्याच घरावरून थोडेसे आम्ही पुढे जाऊ लागलो. रस्त्यावर अगदी शुकशुकाट होता. हवेत मस्त गारवा होता. अशा गारव्यात इतक्या रात्री रस्त्यावर एकटं चालणं यासारखी मस्त मजेची दुसरी गोष्ट नाही. संपूर्ण गाव निद्रेच्या कुशीत झोपलं होतं. कुठेही कसला आवाज नाही, गडबड नाही. झाडाच्या पानांची थोडीशी सळसळ आणि लांबवर उगीच एखादं कोकळणारं कुत्रं. बाकी एकदम शांतता. आणि अशा शांततेत मी आणि माझा मित्र मल्हार. खरे तर तो माझा कोण आहे हेच मला कळत नव्हतं, पण कुणीतरी अगदी जवळचा आहे असं मात्र वाटत होतं. बराच वेळ कोणीच काही बोलत नव्हतं. अचानक त्यानं मला विचारलं, उद्या पण येशील का गं? मला काय बोलावं काही कळेना. पण म्हणाले, जर उद्या रात्री याच वेळेस मी बाहेर असले ना तर मग हो समज, नाहीतर नाही समज, कारण मला घरच्यांना चुकवून येणं अवघड वाटते. बरं, ठीक आहे. तो जास्त काही बोलला नाही त्यावर. त्याच्या वागण्यात एक ओढ होती, पण माझ्यावर कोणत्याच प्रकारची जबरदस्ती तो करू इच्छित नव्हता. बराच वेळ झाला आम्ही चालत होतो. मग त्याला मी नेहमी कुठे राहते, इकडे का आली आहे अशा सर्व गोष्टी सांगितल्या. त्यालाही विचारलं, तुमच्या घरी कोण कोण असतं? तो म्हणाला, तसे सगळेजण आहेत, पण सध्या मी इकडे एकटाच आलो आहे, माझी काही कामं होती इकडं. मी म्हणाले, आता मला निघायला हवं. त्यानं मला पुन्हा घरापर्यंत सोडलं. जाताना त्यानं माझ्याकडे एकदा फक्त पाहिलं. त्याची ती नजर मी कधीच विसरू शकणार नाही. मी घरात आले. मंद प्रकाशात घड्याळ पाहिलं. चक्क 4:30 वाजले होते. म्हणजे जवळपास 2-3 तास आम्ही भटकत होतो. मला तर अगदी 10-15 मिनटं झाल्यासारखी वाटली होती. मी आवाज न करता अंथरुणावर जाऊन पडले. सकाळी जराशी उशिरा जाग आली, 8:30-9च्या दरम्यान. पण सुट्ट्या असल्याने मामी काही म्हणाली नाही. फक्त एकदा तब्येत बरी आहे ना गं सोनू, अशी चौकशी केली तिनं. पण मी देखील काल रात्री मला नीट झोप लागली नाही गं असं सांगून वेळ मारून नेली. दुसरा दिवस तर खूप अस्वस्थतेत गेला. मी संध्याकाळी घराबाहेर जाण्याचं मुद्दाम टाळलं. रात्री झोप येऊ नये म्हणून दुपारी पण जराशी झोप काढली. जसजशी रात्र होऊ लागली तसतशी माझी उत्सुकता शिगेला पोचली. रात्री सर्वजण झोपी गेले. मी सुद्धा झोपण्याचं नाटक करत होते. 12 वाजले, 12:30, मग शेवटी एकदाचा 1:30 वाजला. मी चोर पावलाने उठले आणि हळूच दरवाजाची कडी काढली. पाय न वाजवता घराच्या बाहेर जाऊन बसले. अगदी 2 मिनिटे गेली असतील, फाटकाबाहेर मल्हार उभा असलेला दिसला.
माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी बाहेर आले. त्याचा चेहरा खूपच प्रसन्न दिसत होता. मी हळूच चेष्टेनं त्याला विचारलं, काय रे मल्हार, आज इतक्या खुशीत का आहेस? अगं, मला ना आज प्रमोशन मिळालं आहे. माझा चेहरा काहीसा पडलाच. म्हणजे त्याच्या प्रमोशनचा मला आनंद नव्हता असं नाही, पण <laughs> मल्हार खूप हसला आणि म्हणाला, का गं, तुला दुसरं काही ऐकायचं होतं का? मी लाजेनं गोरीमोरी झाले. मग मात्र तो लगेच म्हणला, अगं प्रमोशन वगैरे काही नाही गं, तू आलीस ना रात्री भेटायला मला, म्हणून मी खुश आहे. त्यानं इतकं म्हणल्यावर तर माझ्या अंगावर जणून मोरपिसेच फिरू लागली. आकाशातून चांदण्यांचा पाऊस पडावा तसं वाटू लागलं. काही वेळ आम्ही दोघं काहीच बोलत नव्हतो. मग अचानक तो मला म्हणाला, मला उशीर झाला आहे, मला निघावं लागेल, तू घरी जा, मी सोडतो तुला घरापर्यंत. मी जराशा निराशेनेच घरी परतले. दुसऱ्या दिवशी तो भेटेल की नाही हे सुद्धा सांगण्याअगोदरच तो निघून गेला. मी खूप अस्वस्थ झाले. ती पूर्ण रात्र मला झोपच नाही लागली. रात्री तो पटकन निघून गेला म्हणून मी संध्याकाळी त्याच्या घराकडे चक्कर मारली. दरवाजा देखील वाजवला, पण कोणीच उघडला नाही. त्या रात्री पण मल्हार आला नाही. असे 3 दिवस गेले. मी जवळपास वेडीच व्हायची बाकी राहिले होते.